नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर हा ब्लाऊज पीस आहे, याच्यामधून हा आपल्याला दुसरा कपडा लावायचा आहे आणि तीन लेअरमध्ये याची कटिंग येणार. तर हे अस्तर आहे आणि अस्तरच्या नंतर हा कपडा राहणार आणि नंतर हा ब्लाऊज पीस. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कटिंग कशी झाली नक्कीच कमेंट करा. तर अगोदर उंची बघणार आहोत आणि तीस छातीचा हा ब्लाऊज आहे. तर बंद बाजू मी माझ्याकडून टाकली, ओपन बाजू मी समोरून टाकली. आता उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर उंची आपल्याला साडेतेरा इंचाची घ्यायची आणि शिवून ब्लाऊज होणार साडेबारा इंचाचा. तर आपण एक लाईन आखून घेऊ. शोल्डर घेतले आपण साडेपाच इंच, तीस छाती आहे. शोल्डर आपण साडेपाच घेतले. मुंड्यासाठी पण आपण साडेपाचच घ्यायचे. तुम्ही कंटिन्यू करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपल्याला ब्लाऊज हा कसा शिवायचा आहे. आता तीस छाती आहे तर चौथा भाग येणार साडेसात इंच. साडेसातमध्ये आपण लूजिंगसाठी दोन इंच जास्त घेणार आहोत. आता कंपल्सरी अर्धा इंच आपण पाठीमाग घेतोय, हा पाठीमागचा भाग आहे. आणि दीड इंचावर आपण एक याला मार्किंग करायचे. आता दीड इंच आणि एक इंच हे कंपल्सरीच असते मग. आता आपण याला लगेच आकार देऊन घेऊ. आता याचा डीप नेक असल्यामुळं आपण बघूयात गळा किती बसतोय. कस्टमरला फक्त तीन हुक लागते आणि एवढाच गळा लागतोय. तर आपण दहा इंचाचा गळा घेऊ. आता वरती आपण तीन इंच घेऊ. आता तीन इंच गेल्याच्या नंतर आपल्याला ह्या बाजूने अर्धा इंच शोल्डर जाणार आणि ह्या बाजूने अर्धा इंच शोल्डर जाणार. तर खाली किती कपडा राहतो, दीड इंचाचा, म्हणजे ही पट्टी दीड इंचाची होऊन जाते. तर आपण आता हे जे आपण तीन इंच घेतलंय गळ्यासाठी बघू शकतात, तेच तीन इंचाचा बॉक्स आपल्याला खाली तयार करायचा आहे. तीन इंचाचा बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपण एक लाईन आखून घेऊ आणि याला गोल आकार द्यायचा आहे. आता जेवढं कंबर असेल, कंबर आहे बावीस, तर बावीसच्या निम्मा साडे दहा येते, बावीसच्या निम्मा अकरा आले आणि साडेपाच इंच चौथा भाग, त्याच्यामध्ये आपण अडीच इंच मिक्स करायचं आहे. अडीच इंच मिक्स केलाय, दीड इंच आपला शिलाई मार्जिन जाते. आता ही लाईन आपल्याला याला जॉईन करून घ्यायची. आता बघू शकतात अशा पद्धतीने हा पाठीचा भाग पूर्ण आपला तयार झाला आहे. तर याची आपल्याला कटिंग करायची.
आता याची आपण कटिंग केली, हाच भाग आपण परत एकदा पलटी करू. आता आपल्याला समोरच्या बाजूने आपल्याला बंद लागतोय, पाठीमागून आपल्याला याला हुक आहे. तर आपल्याला आता काय करावं लागेल, जी बंद बाजू आहे ती परत एकदा आपल्याकडूनच ठेवायची, म्हणजे आपल्याला फ्रंट भाग हा बंद बाजूने निघून जातो. आता मी ज्यावेळेस सांगते का ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कट शिवतो तर एक इंच आपल्याला खालच्या साईडला जास्तच घ्यावं लागतं, बघू शकतात. आता हे आपलं जसं आहे तसं आपल्याला मार्किंग करायचे. साडेपाचवर गळ्याला एक पॉईंट द्यायचा, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल बरोबर आहे, गळा एकदम बरोबर आहे. आता तुम्हाला काय करायचंय, अर्धा इंच आपल्याला आतमधून मोंड्याला आकार द्यायचा आहे. हाच एक फरक असतो, बाकी काही नाही. आणि एक इंच कंपल्सरी आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊजसाठी खालच्या बाजूने जास्त घ्यावं लागतं, साईज कोणती पण असू द्या, एक इंच आपल्याला जास्तच घ्यावं लागतं. आता हा फ्रंट गळा आहे, तर समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंचाचा. साडेसहा इंचाचा गळा घेतलाय, वरती तीन आहे तर हा तीन इंचाचा आपण बॉक्स तयार करू. बस ना एवढा. हम्म. आता आपण याचा गळा गळ्याला असा आकार दिलाय, साडेसहाचा गळा आहे पण आपण थोडासा पॉइंट आपण थोडासा खाली घेतलाय अशा पद्धतीने. आणि नंतर मग याला थोडासा बाहेर जरी आकार दिला तरी चालतंय. जर कस्टमरला आवडत असेल तर द्या, नाही आवडलं तर देऊ नका. अशा पद्धतीने याला आकार द्या. आता बघू शकतात आपण गळा असा घेतलाय. आता आपल्याला टक्स पॉइंट कडे यायचंय, तर टक्स पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला अडीच इंचावर. अडीच इंचावर आपण आडवा घेतलाय. उभं माप आहे टक्स पॉइंटचं साडेनऊ इंच. साडेनऊ इंचावर आपण एक पॉइंट दिला. आता आपल्याला काय करायचंय, दोन इंच तीस छाती आहे तर आपण दोन इंच टक्ससाठी घेऊ, तेच दोन इंच आपण पुढं पण घेऊयात.
अशा पद्धतीने. आता ही लाईन आपण इथं कव्हर करायची. आणि काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्याला आकार जर देता आला नाही तर आपण ह्या पट्टीच्या साहाय्याने पण आकार देऊ शकतो. आणि नंतर मग अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. जर नाही जमला तर आकार अशा पद्धतीने द्या, एकदम परफेक्ट असं बसून जातं मग. किंवा एखाद्याला जर नाही चाललं तर तुम्ही डायरेक्ट जरी अशा पद्धतीने दिलं तरी पण चालतंय, म्हणजे डायरेक्ट लाईन जरी आखली तरी पण चालतंय. असं असे लाईन द्या किंवा हा आकार द्या तरी पण ब्लाऊज एकदम परफेक्ट असं बसून जाणार. खालच्या लाईनपासून आपण तिरका घेतले वरच्या लाईनपर्यंत आणि अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपला जवळजवळ पूर्ण झालाय. तर आपण याची करणार आहोत कटिंग. आता हा आपला पाठीमागचा मोंढा होता, आपल्याला आता फ्रंटचा कट करायचा आहे. आता आपण हा आकार न देता आपण जो सिंपल पद्धतीने आहे तोच आकार देऊ, बघू शकता. आता हा जे गळा आहे, मी ज्यावेळेस गळा जोडून त्यावेळेस मी याला कट करेन, तोपर्यंत मी आहे तसंच ठेवते. अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर हा गळा येऊन जाईल. तर पाहू शकतात आपण खूप सुंदर पद्धतीने याची कटिंग केली. आता आपल्याला हाच कपडा दुसऱ्या याच्यावर ठेवून आपल्याला कटिंग करायची, जसं मी तुम्हाला दाखवलंय हा जो पीस आहे याच्यावर. मग याच्यावर आपण बंद बाजू बंद बाजूने घ्या, म्हणजे जसं हा बंद गळा आहे तर बंद गळ्याकडूनच घ्या. आता याच्यामध्ये थोडंफार मागं पुढं जरी झालं तर जो आपला मेन अस्तरचा कपडा आहे हा जोडल्याच्या नंतर आपण याचे पण कडेचा उरलेला कपडा कटिंग करू शकतो. आणि नंतर तिसऱ्यांदी आपल्याला मग जो ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यावर आपल्याला कटिंग करायची. तर हे जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते, म्हणजे ब्लाऊज चुकायला नको, एक जर चुकला तर तिन्ही पीस खराब होतील, तर तुम्ही एक एक पार्ट याचे कटिंग करा. तर बघू शकतात हा आपला फ्रंट भाग झाला. आता आपण याची कटिंग करू. तर असं काही नाही, हा पाठीचा भाग आहे, दोन्ही बाजू जरी ओपन असला तरी काही अडचण नाही, कारण आपल्याला पाठीमागच्या बाजूने हुक करायचे.
तर हा झाला आपला पाठीचा भाग तयार. आता आपण मेन ब्लाऊज पीसाकडे येऊया. आता आपण याच्यामध्ये काय केलंय, जो अस्तर आहे ते आपल्याला बरोबर कटिंग आहे, तर आपण अस्तर उचलून याच्यावर कटिंग करायची. तर जो अस्तरचा मेन भाग आहे आपण फ्रंटला प्लेन ठेवू आणि जो हा कपडा आहे म्हणजे इकडाची फिटिंग येईल तर याला डिझाईन व्यवस्थित दिसेल म्हणून आपण कडेला हा भाग घेऊया. आपल्याला पाठीमागून हुक घ्यायचंय, तर आपण काय केलंय, ही बाजू जरी कट झाली आणि ही लेअर सुट्टी झाली तरी पण चालते, म्हणून मी हा भाग असा ठेवला. आणि हा आहे आपला फिटिंगचा, तर मी अगोदर इकडून ठेवलेला, नंतर इथे ठेवला, मला जसं ॲडजस्ट झालं त्यानुसार. तर अशा पद्धतीने हा पाठीचा भाग आपण कट केलाय आणि हा आपला फ्रंट आहे. आता आपण बघूयात का आपल्याला फ्रंट भाग कसा कट करायचा आहे. तर याच्यामध्ये पण आपण बंद बाजू मी माझ्याकडून ठेवली, बघू शकतात, आणि त्याच्यावर मी परत एकदा अस्तर ठेवले. तर अशा पद्धतीने याची कटिंग झाली पूर्ण. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.